जय सेवालाल। जय सेवालाल। जरा जी कमी आलो। बोलो सेवालाल महाराज की जय। बोलो सेवालाल महाराज की जय। सेवालाल महाराज की जय। महानायक वसंतराव नाईक साहेबांचा जय। महानायक वसंतराव नाईक साहेबांचा जय। धन्यवाद। आज ये सोलापूर नगरीमाई खरे अर्थाती यात्रा जोशेरमाई सन्मान सत्कार आणि ये सोलापूर गजानन क्या सन्मान किया था। ये तो तमार टीम खरोखर कौतुकास्पद करणू वतरा कमीच। आणि आज आपण जे पश्चिम महाराष्ट्र दौरा खऱ्या अर्थाने करायचं आणि बंजारा समाज तळेगळे कार्यकर्त्यांना तळेगळे व्यक्तीपर्यंत शासनेर वडीती, राज्य शासनेर वडीती, केंद्र शासनेर वडीती जे सोयी सुविधा जे आमेली छ, तो वो उचेन चाय आणि वो तळेगळे लोकूस तुम्ही जायन चाय, ये सारू राष्ट्रीय बंजारा परिषदेर महासचिव तथा भाजपा ओबीसी मोर्चार महामंत्री आणि संत सेवालाल महाराज तांडा समृद्धी योजना राज्य समन्वयक आपण तमार हमार शेर कार्यक्षम नेतृत्व ॲडव्होकेट पंडितराव राठोड या ठिकाणी आहे. म्हणून जोरदार टाळ्या. खऱ्या अर्थाने आपणे तांडेन एकत्र करे सारू, आपणे तांडेन शहरेम जरी तांडो म्हणून दोन्ही एकत्र करे सारू आज पंडित भाऊ महाराष्ट्र दौरा, पश्चिम महाराष्ट्र दौरा करतानी शहर जागृत करे काम करे, खऱ्या अर्थाने करे। येरो कारण हम पुणेती आलेचा साई दन प्रभातीती लेकर राते 3 वाजले तो अतरा मोठो उत्स्फूर्त आणि प्रतिसाद समाजामध्ये खऱ्या अर्थाने मळरो छ। जतरा तम उत्साह या ठिकाणी आपण आमेले तो वतराच उत्साह लोक 2-2 वाजेस्तोनी, 12-12 वाजेस्तोनी पंडित भाऊ थांबले। तो येरो अर्थ काई छ, येरो आपण उद्देश काई लिया की समाज आपल्या तरी जागो वेगो छ आणि जे खरे खरो काम करो छ, वो कुठले समाज खरे अर्थाने उभो वेरो छ। ई खरे अर्थाने समाज युवक वर्ग, नायक कारभारी, येंदुरो खरे अर्थाने अभिनंदन व्यक्त करतो। तम यात्रा मान सन्मान दिने आणि अतरा ये योजना जेही काही माहिती छ, भाऊ वो बोले, मग योजनाबद्दल जास्त काही बोलू कोनी। भाऊ वो बद्दल तमार बोले, पण यात्राच कूचू, हे सोलापूर नगरीमा हनूच तमार हातेन हात लगाडे सरी काम करो। अशोक भिया चव्हाण हेणू, आपण जे हमार प्रवक्ता बोले, वो हेणू, तो आणि हमार युवक नेतृत्व श्रीमंत भिया चव्हाण हेणू, तो ये सोलापूर टीमेर शेर अभिनंदन करतो मी।
मग आगे भाषण आणि मार्गदर्शन ॲडव्होकेट पंडित भाऊ करिये आज मी विनंती करू.